सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले स्वागत करीत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी अक्षरभारती या पाठ्यपुस्तकातील इयत्ता दहावीचा भाषा अभ्यास हा घटक अभ्यासणार आहोत. इंग्रजी व मराठी दोन्ही माध्यमांसाठी भाषा अभ्यास या घटकामध्ये साहित्यातील रसाचे विविध प्रकार हा घटक अभ्यासासाठी आहे. तर या घटकातून आपण काय शिकणार आहोत, म्हणजे अध्ययन निष्पत्ती काय आहे, तर साहित्यातील विविध रसांची माहिती होणे, तसेच रस विचार करता येणे, रसास्वाद क्षमता विकसित होणे. साहित्यातील रसाचे विविध प्रकार. रस म्हणजे चव किंवा रुची. आपण गोड, कडू, आंबट, तिखट, तुरट, खारट असे सहा प्रकारचे रस अनुभवत असतो. त्याचप्रमाणे काव्याचा आस्वाद घेताना वेगवेगळे रस आपण अनुभवतो. त्यातील भावभावनांमुळे साधारणपणे नऊ प्रकारचे रस आपल्याला दैनंदिन जीवनात आणि साहित्यात अनुभवायला मिळतात. तर कोणते आहेत हे नऊ प्रकारचे विविध रस? चला तर विद्यार्थी मित्रांनो, साहित्यातील हे नऊ रस आपण अभ्यासूया. त्यातील पहिला रसाचा प्रकार आहे करुण रस. चला मग आपण करुण रस अभ्यासूया. बघा, शोक, दुःख, वियोग, दैन्य, क्लेशदायक घटना इत्यादीमधून आपणास करुण रस अनुभवायास मिळतो. पुढचा आहे शृंगार रस. तर चला आपण शृंगार रस अभ्यासूया. बघा, स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या आकर्षणाचे, प्रेमाचे, भेटीचे, तळमळीचे, विरहाचे, व्याकुळ मनाचे दर्शन शृंगार रसाच्या माध्यमातून घडविले जाते. पुढे आहे वीररस. बघा विद्यार्थी मित्रांनो, रस ही संकल्पना संस्कृत साहित्यातून आलेली आहे. ती शिकवताना प्रामुख्याने कवितांची उदाहरणे दिली जातात. याचा अर्थ रस फक्त काव्यातच असतो असे नाही, तर तो सर्व प्रकारच्या साहित्यात असतो. तसेच कधीकधी या नऊ रसाव्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भावभावनाही असू शकतात. कोणत्याही साहित्यामध्ये एक किंवा अधिक रस असू शकतात. कवितेतील रस हा विशिष्ट शब्दात नसतो. उदाहरणार्थ, कवितेत वीर हा शब्द आला म्हणजेच त्या कवितेत वीररस असेलच असे नाही. तसेच हुंदका हा शब्द आला म्हणजे तिथे करुण रस असेलच असेही नाही. तर चला मग आपण नेमकं वीररस म्हणजे काय ते अभ्यासूया.
तर बघा, पराक्रम, शौर्य, धाडस, लढाऊ वृत्ती इत्यादी बाबी वीररसाच्या माध्यमातून आपण अनुभवू शकतो. पुढील रसाचा प्रकार आहे हास्यरस. बघा, विसंगती, विडंबन, असंबद्ध घटना, चेष्टा, मस्करी इत्यादी हास्यरसातून दर्शविल्या जातात. पुढे आहे रौद्ररस. चला अभ्यासूया रौद्ररस. क्रोधाची तीव्र भावना, निसर्गाचे प्रलयकारी रूप इत्यादी रौद्ररसाच्या माध्यमातून आपणास पाहावयास मिळतात. भयानक रस. चला अभ्यासूया भयानक रस. भयानक वर्णने, भीतीदायक वर्णने, मृत्यू, भूतप्रेत, स्मशान, हत्या इत्यादी बाबींमधून भयानक रस आपण अनुभवू शकतो. बीभत्स रस. चला अभ्यासूया बीभत्स रस. तर किळस, तिरस्कार जागृत करणाऱ्या भावना इत्यादी आपणास बीभत्स रसामधून पाहावयास मिळतील. चला पुढे अभ्यासूया अद्भुत रस. अद्भुत रम्य, विस्मयजनक, आश्चर्यकारक भावना इत्यादी अद्भुत रसाच्या माध्यमातून आपणास अनुभवायास मिळतात. पुढे आहे शांत रस. चला अभ्यासूया शांत रस. भक्तिभाव व शांत स्वरूपातील निसर्गाची वर्णने इत्यादींमधून शांत रसाचे दर्शन घडत असते. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, साहित्यात विविध प्रकारचे रस असतात आणि ते आपणास या चित्रफितीच्या माध्यमातून कळले असेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.